नमस्कार, Everyday Malvaniमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे मालवणी पद्धतीने तिखट डाळ. इथे मी तूर डाळ हळद, मीठ आणि कढीपत्ता घालून कुकरमध्ये 3 शिट्ट्या करून शिजवून घेतली आहे. या शिजवलेल्या डाळीला चमच्याने घोटून मऊसूत करून घ्यायचं आहे. फणसाच्या बियासुद्धा मीठ घालून कुकरमध्ये 3 शिट्ट्या करून घेतल्या आहेत. फणसाच्या सीझनमध्ये बिया सुकवून त्याची साल काढायची आहे आणि फ्रीझरमध्ये स्टोअर करून ठेवायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता या बियांवर बर्फ जमलेला दिसत आहे. जेव्हा आपल्याला बियांची भाजी बनवायची आहे 15 मिनिट पाण्यात ठेवायचं आहे आणि नंतर शिजवून घ्यायचं आहे. इथे मी थोडीशी कोथिंबीर, कढीपत्ता, आलं आणि लसूण घेतला आहे. तसेच 6 काळी मिरी आणि 4 लवंग घेतल्या आहेत. थोडंसं ताजं खोवलेलं खोबरं घेतलं आहे. हे सर्व आपल्याला खलबत्त्यामध्ये घालायचं आहे आणि मऊसूत ठेचून घ्यायचं आहे. आवडत असेल तर 1 किंवा 2 हिरव्या मिरच्यासुद्धा याच्याबरोबर घालायच्या आहेत. मी 1 मिरची घातलेली आहे. खूप छान बारीक ठेचून घ्यायचं आहे. कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. राई आणि जिरं घातलं आहे. राई आणि जिरं चांगलं फुटायला लागल्यानंतर कढीपत्ता आणि कांदा घालायचा आहे. टोमॅटो घातला आहे. आता यामध्ये ठेचून घेतलेलं आलं, लसूण, कोथिंबीर, मिरची, खोबरं, लवंग आणि मिरी घालायची आहे. छान भाजल्यानंतर मीठ घातलं आहे. हळद घातली आहे. 2 चमचे मालवणी मसाला घातला आहे. छान भाजून घेतल्यानंतर शिजवलेल्या फणसाच्या बिया घालायच्या आहेत. फणसाच्या बिया नसतील तर तुम्ही बटाटा, वांगी, भोपळा यासारख्या आपल्याकडे असलेल्या भाज्या घालू शकता. शिजवून घेतलेली तूर डाळ घातली आहे.
ग्लासभर पाणी घातलेलं आहे. अगदी छोटासा गुळाचा खडा घातला आहे. कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर हे भाजून घेऊन ते मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे आणि हे वाटप आपल्याला 2 चमचे घालायचं आहे. हे मालवणी वाटप कोकणच्या प्रत्येक घरामध्ये रोज बनतं, त्यामुळे आम्ही हे रोजच वापरतो. आता नाही वापरलं तरी चालेल, कारण आपण ठेचताना खोबरं घातलेलं आहे. छान मिक्स केल्यानंतर डाळीला उकळ येऊ द्यायचे आहे. 2-3 मिनटं डाळ छान बॉईल होऊ द्यायची आहे. खूप टेस्टी मालवणी पद्धतीने तिखट डाळ तयार आहे. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा. उपवास असल्यामुळे उपवासाची बटाट्याची भाजी मी बनवलेली आहे. बटाटे कुकरमध्ये 3 शिट्टी करून शिजवून घेतले आहेत. त्याची सालं काढून कापून घेतले आहेत. बटाटा छान मऊ शिजलेला आहे. खलबत्त्यामध्ये 4 हिरव्या मिरच्या आणि मुठभर शेंगदाणे ठेचून घ्यायचे आहेत. फार कमी फोडणी भाजण्या एवढंच 2 चमचे तेल मी इथे कढईमध्ये गरम करून घेतलं आहे. ठेचून घेतलेली शेंगदाणा आणि मिरची तेलामध्ये घालायची आहे आणि चांगली भाजून घ्यायची आहे. मीठ घातलं आहे. चमचाभर साखर घातली आहे.
शेंगदाणे आणि मिरची छान भाजून घ्यायची आहे. अगदी लाल रंग होत आला की आपल्याला त्यामध्ये बटाटे घालायचे आहेत. बटाटेमध्ये मिरची, शेंगदाणे, मीठ, साखर छान मिक्स करून घ्यायचं आहे. ही भाजी खूप छान बनते, मुलांनासुद्धा आवडते, टिफिनमध्ये द्यायलासुद्धा छान आहे. खूप चांगलं सतत परतून भाजून घ्यायचे आहे. 2 मिनटं चांगलं भाजल्यानंतर खोबरं घालून मिक्स करायचं आहे. खूपच टेस्टी अशी उपवासाची बटाट्याची भाजी तयार आहे. घरामध्ये भाजी आणलेली नसेल तर गोडी डाळ आणि ही बटाट्याची भाजी खूप छान लागते. उपवासाची बटाट्याची भाजी कशी वाटली नक्की सांगा. 2 दिवसामध्येच काजू आणि वाटाण्याच्या उसळीची रेसिपी तुम्हाला पाहायला मिळेल. नक्की सबस्क्राईब करून ठेवा.